पैसा, मान सन्मान मिळतो म्हणून किंवा सहज प्रवेश मिळतो म्हणून या गोष्टी टाळाव्यात. त्याऐवजी मित्रांनो, आपली आवड, क्षमता आणि संधी ओळखून करिअर निवडावं हे उत्तम. विद्यार्थ्यांनी स्वतःची तंत्रशिक्षणातील आवड कशी ओळखावी बरं? मित्रांनो, जर तुम्हाला वस्तूंची निर्मिती, निरीक्षण, प्रात्यक्षिक काम, देखभाल व दुरुस्ती, जोडणी, संबंधित साहित्याचं वाचन करणं, संकलन करायला आवडत असेल, जर तुम्हाला गणित, विज्ञान, चित्रकला या विषयामध्ये आवड असेल, गती असेल, जर तुम्ही विज्ञान प्रदर्शनं, मेळावे, निसर्गमंडळ, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा, चित्रकला व वस्तुनिर्मिती अशा सहशालेय उपक्रमामध्ये भाग घेत असाल, याशिवाय तुम्ही चित्रकला ग्रेड परीक्षा, डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा, गणित संबोध व प्रावीण्य परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा अशा बाह्य परीक्षा दिल्या असतील तर तुम्ही निश्चिंतपणे तंत्रशिक्षण हे क्षेत्र निवडू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तंत्रशिक्षणासाठी आवश्यक क्षमता काय असाव्यात बरं? तर तांत्रिक काम करण्याची क्षमता, अवकाशात विचार करण्याची क्षमता, समस्या निराकरण कौशल्य, विश्लेषण क्षमता, एकाग्रता, कठोर परिश्रम करण्याची तयारी, संघभावना यांची आवश्यकता आहे. आता आपण इंजिनिअरिंग किंवा तांत्रिक शिक्षणातील उपलब्ध पर्याय काय आहेत ते पाहू. यामध्ये प्रमाणपत्र अभ्यासक्रम, ITI, diploma, पदवी, पदव्युत्तर शिक्षण या प्रकारच्या संधी आपल्याला प्राप्त होतात. या करिअरच्या संधींमधून wireman, electrician, mechanic, operator, welder, plumber, turner, fitter, draftsman, technician, technologist, tool and die maker, machinist, engineer, प्राध्यापक, संशोधक, उद्योजक, specialist, designer, physicist, computer operator, programming assistant, data entry operator, software programmer, web developer, software tester, software designer, ethical hacker, AI expert अशा अनेक संधी आहेत. इंजिनिअरिंगमधील मूलभूत अभ्यास मुख्यत्वे 5 शाखांमधून केला जातो. मित्रांनो, त्या शाखा म्हणजे civil, mechanical, chemical, computer science किंवा IT engineer आणि इलेक्ट्रिकल. या मूलभूत शाखांच्या अनेक उपशाखाही आहेत.
मित्रांनो, दहावीनंतर 6 महिने ते 2 वर्ष कालावधीचे महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण मंडळ मार्फत चालवले जाणारे प्रमाणपत्र अभ्यासक्रम तसेच ITIचे अनेक अभ्यासक्रमही उपलब्ध आहेत. त्याशिवाय 3 वर्षाचे डिप्लोमा अभ्यासक्रमही करता येतात. मित्रांनो, तुम्हाला ITI, diploma, पदवी या पद्धतीनं जाता येतं किंवा 12वीनंतर CET, JEE या प्रवेश परीक्षा देऊन पदवी मिळवता येते. CET परीक्षा देऊन महाराष्ट्रात मेरिटनुसार प्रवेश मिळवता येतो, तर JEE ही प्रवेश परीक्षा देऊन देशभरात IITमध्ये मेरिटनुसार प्रवेश मिळवता येतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इंजिनिअरिंगकडे वळायचे असेल तर 10वीनंतर 11वीसाठी विज्ञान शाखा घेऊन फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे विषय निवडावे लागतील किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी हा विषय ग्रुपही तुम्ही निवडू शकता, परंतु मॅथमॅटिक्स हा विषय असणं आवश्यक असतं. पदव्युत्तर शिक्षणासाठी GATE ही प्रवेश परीक्षा द्यावी लागते. ह्या परीक्षेमध्ये आपल्याला इंजिनिअरिंगमधील स्पर्धा परीक्षा देऊन IAS, संरक्षण दलात इंजिनियर होऊ शकता. परदेशी शिक्षणासाठी GRE, TOEFL, TOEFL, IELTS या एंट्रन्स एक्झाम द्याव्या लागतात. त्याशिवाय प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेतून कमी कालावधीचे अभ्यासक्रम पूर्ण करता येतात. विद्यार्थी मित्रांनो, तंत्र शिक्षणातील क्षेत्र निवडण्यापूर्वी आपण काय करायला हवं? तर मित्रांनो, त्यासाठी त्या शाखेतून यशस्वी करिअर केलेल्या 2 ते 3 व्यक्तींची भेट घ्या. कामाचं स्वरूप जाणून घ्या. कामाच्या वेळा, वेतन, सोयीसुविधा याबद्दल माहिती घ्या. त्यांचे अनुभव ऐका. या शाखेसाठी आवश्यक गुणवैशिष्ट्यांची माहिती व सध्या उपलब्ध संधींविषयी जाणून घ्या. छंद म्हणूनही प्रत्यक्ष कामाचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल. मित्रांनो, ITIमधून कुशल तंत्रज्ञ, पॉलिटेक्निक किंवा डिप्लोमामधून पर्यवेक्षक स्तरावरील सुपरवायझर, तर पदवी आणि पदव्युत्तर स्तरावरील डिग्री घेऊन जबाबदार अभियंता किंवा इंजिनियर तयार होत असतो. मित्रांनो, अधिक माहिती जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र करिअर ॲपची मदत घ्या आणि अधिक मार्गदर्शनासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर या संस्थेशी संपर्क साधा. संपर्कासाठी फोन नंबर 9673287306. फोन नंबर पुन्हा एकदा 9673287306. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या भावी उज्ज्वल करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा.